तर मित्रांनो, हाय, हॅलो, नमस्कार. व्हिडिओ बनवताना बायकोला लागलेलं आहे हाताला माझं कडं. तर ते कडेचं वाटावली पक्की फेकून दिली.
हा.
खडं फेकून दिला म्हणलं.
ती बाजूच तरी चपाती झाली बाई. एवढी वाकडं तिकडं होऊन ना जाग्यावरच पीठ तर लावा ना खाली, ती चपाती पलटत नाही मग. चपात्या बनवणार आहे 5 मिनिटात, एवढं वाकडं तिकडं करून. 4 फूट जागा लागल ना. मी सांगू का? सोपा नाही स्वयंपाक, स्वयंपाक घेते.
की दिखा तू तोड के या दौड़ जा कहीं तोड़ के.
आता ये ना लाटण्यानेच तोडी ना. त्या गाण्याच्या नादातच माझा हात हे झालाय.
घ्या उलटा. फायनली माझी शेवटची चपाती होते. ते पूर्ण मी गोल बनवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्हाला मी एक सोपी आयडिया देऊ का? आता एवढी चपाती मी हाताने लाटून बघू आता. तिचा किती 3 13 9 12 होत्या.
मटकी दिखा तू तोड के या जा कहीं छोड़ के मौसम लोग आते हैं चोर चोर के घर भी आते हैं. तेरी मटकी तोड़ेंगे घेऊन टाक. रोना चाहे रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता कौन बताए, रब को क्या मंजूर है.
बत्तीशी पाडी ना पुढची. मी काय नाही मजबूर, मी डायरेक्ट असं मजबूर मग मुंडका दाबीत असते मी. रब को ये मंजूर आहे. ओके असं
झटका बसला तिकडं मारतोय. सॉरी म्हणलं ना. सॉरी
असं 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 करून बरं होतं का? सॉरी सॉरी, धक्का लावायचं नाही.
सॉरी सॉरी.
काय तोंड.
चपात्या करायला इकडून तिकडं, तिकडून इकडं, चपात्या नेमकं. आता कांदा कापायला घडी तिकडून घडी तिकडून.
ओके, 3 कांदे.
आता लसूण आणि मिरची ठेसून द्यायची, मिक्सरला नाही काढायची.
मिक्सरला
मिक्सरला नाही काढायची, मला ठेसूनच लागती. ठेसून नाही, ते ठेसल्यावर दुखत.
ठेसायला एका हाताने कर ना तू आता, एका हाताने नाही जमणार, एका हाताने जमन ना.
नाही नाही, मिक्सरला नाही काढायचं ते.
मी नाही टाकत, माझा दुखत आहे, हात दुखत,
नाही नाही, ठेसून ठेसून ते चवदार लागतं. ओ माझ्या हात दुखत, मी चालले. सोला लसूण जाऊ का मी?
चटका बसला. 3 कांदे झाले, अजून कापायचं आहे. दोन लागणार.
नाही नाही, बस बस, नको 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 म्हणलेलं कळतं का?
अगं एक एक एक
एक नाही, मग कापा अजून दोन चार. आता कापायचेत ना अजून पाच सहा कांदे कापा. मला भाज्याला लागणार दोन चार, तुम्हाला लागतील. चटणी बिटणी करावा.
तुझको तुझको तरस ना आया, देखी तेरी मजबूरिया.
ओय हो, मेरी मजबुरिया देखी बाई, मेरी मजबुरिया नाही ती. मी जर बसले ना पाया पसरून, मग कोणाची मजबुऱ्या होत्या समजायचं. मग आता आता सध्याला कोण मजबूर आहे स्वयंपाक करायला? वाटलं नको एकट्याला करून द्यायला, म्हणून आले मी.
डोळ्यात पाणी यायला लागलं ना.
डोळ्यात पाणी यायला लागलं बाई. आँख है भरी भरी और तुम मुस्कुराने की बात करते हो.
मेरे हालात ऐसे है कि मैं कुछ कर नहीं सकता, तड़पता है ये दिल लेकिन ये आहें भर नहीं सकता.
अगं बाबू, एकदम सूट झालं.
जख्म है हरा हरा और जख्म है हरा हरा और तुम,
हा, नाही नाही, मी म्हणते ना, जख्म है हरा हरा और तुम चोट खाने की बात करते हो.
आँख है भरी भरी और तुम,
नाही ती
तुझको तुझको तरस ना आया कि देखी मेरी मजबूरियाँ, देखी मेरी मजबूरियाँ.
चाकू चाकू, आता चाकूने काय मुडकं कापायचा विचार आहे का काय?
आज काय कांद्याचीच भाजी खाऊ घालायचा विचार आहे काय? लय मोठे कांदे आहेत म्हणून.
जास्त एक्स्ट्रा कांदा झाला एक. ओके, तर फायनली माझा कांदा चिरून झालेला आहे.
आता फायनली ते मिरची आणि लसूण ठेचणार आहे आणि भाज्यामध्ये मला ठेचूनच मिरची आणि लसूण का लागतोय. संजू पाटील एक गाणं म्हणा.
मिक्सर अगं बारीक होईल ना हे ठेसायला हात दुखत होईल.
नको नको मिक्सर मध्ये नको, मिक्सर मध्ये नको. नाही नाही मला लागत ती चटणी. नाही मला तो ठेसा अजून ते लागतोय, एवढा लसूण ठेसायचा त्याच्यात.
आता मजा वाटत असं नाही का नाही, दररोज येतोय ताण वाचला आज स्वयंपाकाचा. माहीत चुकी आहे, मीच व्हिडिओ बनायला तुला घेतला, एकट्याचा बनवला पाहिजे होता.
व्हिडिओ कोणी बनवला मित्रांनो? यांनी मला लागलेलं आहे, यांचं कडं मला लागलेलं आहे, बोट निळे काळे झालेत, इतकं जोरात ते कडं लागत. ते कडं आता त्यांनी काढून फेकले, नाही तर दाखवलं असतं दुसऱ्या व्हिडिओमध्ये. प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांच्या हातातलं कडं दिसन, इतकं डेंजर लागतंय ना ते कडं, आणि मज्जा वाटत असन. मग आता त्याची शिक्षा त्यांनाच आहे, आणि शिक्षा नाही मी बी करू लागू राहिले, नाही माझं काय अडलेलं नाही, मी जाऊन तिकडं गपचूप झोपून घेईन दुसऱ्या बायानं.
तर नाही फेकून तिकडं
ओय काय असं असं धरून असं असं विंग विंग
पैसे शिवी नको द्यायला, शांत बस.
मी शिव्या खाईन मी, मला नाही येत का? मी लय डेंजर आहे माहिती आहे ना.
खुशो
तर यांनी माझ्या हाताला लागलंय म्हणून यांच्यामुळं लागलंय, म्हणून मी यांना स्वयंपाक करायला लावलाय. चपात्या केल्या, पिठं मळले ना, आता कांदा कापलाय, कांदा कापलाय, लसूण सोलू लाग राहिले.
असे साधे सिंपल व्हिडिओ व्हायरल नाही होत. व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी भांडणं करावे लागतात.
भांडणं करावं लागते.
भांडण्याची व्हिडिओ तेव्हाच व्हायरल होते.
आम्हाला भांडणं नाही येत,
पब्लिकला भांडणं लागते, त्याशिवाय व्हायरल होत नाही.
आम्हाला भांडणं येत नाही ना. आम्ही भांडणं केले तरी आमचे भांडणं असे नसते, आमचे भांडणं लय वेगळे असते. आमचे भांडणं दुसऱ्यासारखे नसते. आमचे भांडणं आहे ना रडून गागून असे नाही होत. आमचे भांडणं हसत खेळतच भांडणं होते. दोन शिव्या ते मला देतेत, मी दोन चार लेक्चर देते, झालं तिथल्या तिथं हसून आम्ही तिथं स्टॉप करतो एकमेकाच्या लेक्चरला. आमचे भांडणं इतक्या टोकाचे नाही होत. तुम्ही हाणलं आणि मी मारलं, हे त्यांनी हाणलं नाही, हे चुकून लागलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये.
हाय ना? पहिली मीच अगोदर होते, हाय ना?
आता एक काम करू.
हात कापून घे. नाही युट्यूब फॅमिली, आम्हाला भांडणं येत नाही ना, आम्ही भांडणं करू शकत नाही. आणि पहिली गोष्ट, सगळे जे यूट्यूबर आहेत ते भांडणं करतात, त्यांना पण रिस्पॉन्स नाही भेटत, त्यांच्या पण सध्याला तक्रारी येतात. <laughs> भांडणाचेच व्हिडिओ व्हायरल होते. तसे आम्ही भांडणाचे नाही, पण आमचे आपले रेग्युलरचे जे आहेत तेच असतात. आम्हाला देवाचे ठिकाणं आवडतात फिरायला. आमच्या पहिल्यापासून तेच व्हिडिओ आहे ना, आपले दुसरे व्हिडिओ नाहीच आहे. आम्हाला भांडणात करण्यात इंटरेस्ट येत नाही ना. आमची पोरगी आम्हाला भांडणं करू देत नाही. ती लगेच म्हणती यांचे काय येले मम्मी तू ग बस, पप्पा तू ग बस.
आणि आमच्या व्हिडिओमध्ये स्पेशल पुरातन मंदिरे, किल्ले हेच बघायला भेटतील जास्तीत जास्त.
आम्हाला भांडणं करून माणसाने लाईफ खराब नाही करू का हो?
तर आणि स्वयंपाक वगैरे मी दररोज नाही करीत, हे आज हाताला लागलं म्हणून करू राहिलो मदत, थोडीशी हेल्प म्हणून.
मी रोज करायला लावीन मग, मी रोज काहीतरी करून घेते.
कसं आहे थोडंसं बायकोला
इथं इथं मीठ खाली खाली
कसं थोडंसं बायकोला मदत केली ना, बायको पण खुश होती. करायलाच पाहिजे बायकोला मदत थोडीशी.
असं आहे बाई. कोथिंबीर कापू तवर मी.
हे असं मग असं लाड येतो मग बरोबर हेल्प होती.
<laughs>
सिक्रेट आहे ती. थोडीशी मदत केली का जास्त पण नाही करायची, डोक्याच्या वर पण चढून नाही द्यायचं बायकोला, नाही तर बायको डायरेक्ट डोक्यावर चढत.
सिगरेट आहे. ऐ मी डायरेक्ट झोपून घेईन उद्या, तुम्हाला माहिती ना.
हे असं होत असतं मग थोडीशी हेल्प करायची.
ओ लय नाटकं बी नका करू, सज्जन माणूस. तुम्ही कोणते देव लागून गेले, तुम्ही कोणत्या लई राहता, रोज स्वयंपाकाला मदत करता नाही तशी करते ते. मी आजारी असल्यावर कधी काही झाल्यावर असं करते, एवढं पण नाही.
तसं आमचे भांडणं नाही होण्याचं कारण एकच आहे, एक बॉम्बला लागलं का एक शांत होतं, त्याच्यामुळं आमचे भांडणं होत नाही. पहिली गोष्ट सिक्रेट आहे आमचं भांडणं न होण्याचं. आता ते सिक्रेट नाही, आता ते सिक्रेट नाही राहिलं, आता ते सिक्रेट नाही राहिलं, आता पब्लिक झालं ते.
मग बरोबर आहे ना, एकाने भांडलं तर दुसऱ्याने गप राहिलंच पाहिजे काय.
कसं आहे, नवरा बायको दोघात भांडणं चालले नाही, एकाने शांत बसायचं, भांडणं तिथंच थांबून जाते. हे काम
हा म्हणजे दुसरं कुत्रं भुकत आहे, आहे का नाही?
तसं समजून जायचं.
तुम्ही तसंच करता, मी बोलायला लागले का गपचूप बसता.
मी बोलायला लागलो तर शांत बसते, त्याच्यामुळे आमचे भांडणं होत नाही.
मग तुमच्या डोक्याला कोण लागत बसेल? शिदले असो शिदले ओय ओय. मग त्यापेक्षा मी काय करते, यांचं लेक्चर नाही ऐकत, आपला टीव्हीचा आवाज वाढवायचा आणि टीव्हीकडे बसायचं, आहे का नाही?
हां, पण डोक्याच्या वर जास्त मागे फिरून बोलायला लागली ना, पण एखादी झापट टाकणं महत्त्वाचंच असतं.
हा, मग मग काय? ओय, कोण झापट टाकीत कोणाला?
तसं पण कसं आहे, बायकोला नाही का डोक्यावर चढायला पण पाहिजे ना, पूर्ण गोष्टी ऐकून घ्यावं नाही लागत. काही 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 ऐकायच्या पण नसतात.
ओय, कोण किती वेळा हाणलं मला? किती वेळा हाणलं मला?
आतापर्यंत आणायची गरज नाही पडली ना, आणायची गरज नाही पडली,
शेंबूड पुस्तक काय माझ्या हाताला?
आणायची गरज पडली नाही.
आमचे भांडणं एकदाच झाले होते, त्याला झालं आता 3 वर्ष झाले ना.
दोन
3.
भांडणं पण याच्यामुळं झालं होतं, कारण सांगण्यासारखं नाही.
एका दुसऱ्या बाईमुळे भांडणं झाले, ही फोनवर बोलत होती आणि हे फोन करतात म्हणून सांगत होती, हाय ना? तेव्हा भांडणं झाले होते, त्याच्यावर आमचे भांडणं नंतर. आता कुणीही काही म्हणलं,
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा,
हा यांच्या भांडणाला, यांनी हाणलेल्या याला
आणि सपोर्ट करा.
नाही. आता सध्याला आहे ना बऱ्यापैकी जरा सपोर्ट भेटतोय, पण अजून पण करा.
तर व्हिडिओ
तर thank you to family सर्वांना, आणि सर्वांनी साथ देत आहेत त्याच्याबद्दल पण thank you. हा व्हिडिओ आम्ही असंच ते आज पोळ्या बनवत होते म्हणून करत होते, तर पण बोलता बोलता सगळं बोललो.
ॲक्च्युली आमचे व्हिडिओ तुम्हाला पुरातन मंदिरे, किल्ले आणि असेच आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाण नवीन नवीन ठिकाण असं असं दाखवणार, बरेच व्हिडिओ असं दाखवण्याचा प्रयत्न करू.
हो हो हां तरी जेजुरीचे याचे आपले व्हिडिओ नाही आहेत त्याच्यामध्ये.
तर ओके, thank you.